नमस्कार, मी सुप्रिया. Recipes by supriya मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल akkha masoor. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
या ठिकाणी akkha masoor बनवण्यासाठी मसूर दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. मसूर भिजल्यानंतर त्याची साल जी आहे ती अलगद बाजूला निघते. यानंतर आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. ग्रेव्ही करण्यासाठी या ठिकाणी मी एक मीडियम साईजचा कांदा रफली चॉप्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा टोमॅटो रफली चॉप्ड करून घेतलेला आहे. याचा आपण पाणी न घालता पेस्ट करून घेणार आहोत. या ठिकाणी आपली जी पेस्ट आहे ती तयार झाली आहे. आता एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण घालून घेऊयात. आलं लसूण जे आहे ते आपण त्याचा कच्चा वास निघेपर्यंत परतून घेणार आहोत. परतून झाल्यानंतर यावरती घालणार आहोत कांदा टोमॅटोची पेस्ट. ही जी पेस्ट आहे ती आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊयात. या ठिकाणी पेस्ट जी आहे ती आपण व्यवस्थित परतून घेतलेली आहे. पेस्टला तेल सुटायला सुरुवात झाल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत akkha masoorसाठी लागणारे मसाले. सगळ्यात अगोदर या ठिकाणी घालणार आहोत पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, पाव चमचा कांदा लसूण मसाला. मसाल्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर पाव चमचा गरम मसाला. मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित परतून घेऊयात. या ठिकाणी ग्रेव्ही जी आहे ती दोन ते तीन मिनिट परतल्यानंतर तिचा जो कलर आहे तो तुम्ही बघू शकता पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता ग्रेव्ही जी आहे तिला तेल सुटेपर्यंत आपण ती व्यवस्थित परतून घेणार आहोत. या ठिकाणी ग्रेव्ही जी आहे तिला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण घालून घेऊयात भिजत घालून घेतलेला akkha masoor. मसूर जो आहे तो लगेच शिजला जातो, त्यामुळे आपण तो न उकडता तसाच घालून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मसूर आणि मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. या ठिकाणी गरम पाण्याचा वापर या आपण करणार आहोत, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला छान अशी तरी येईल. व्यवस्थित उकळून घेऊयात. या ठिकाणी आपले जे akkha masoor आहे तो उकळलेला आहे. तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा मिनिटात मसूर जो आहे तो फुटायला सुरुवात झालेली आहे. मसूर जो आहे तो शिजलेला आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात. यानंतर कढई जी आहे ती आपण बाजूला ठेवून मसूरवरती तडका देण्यासाठी एका कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यात लसणाचे काप, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, तडका जो आहे तो आपण कढईमध्ये घालून घेतलेला आहे. तडका दिल्यानंतर एक उकळी आणून आपण तडका जो आहे तो सगळा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा दाटसर आणि तर्रीदार असा आपला akkha masoor जो आहे तो तयार झाला आहे. आता यामध्ये हॉटेलमध्ये जे सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलं जातं फ्लेवर येण्यासाठी ते घालून घेतलं आहे. साजूक तुपाचे दोन ते तीन चमचे यामध्ये आपण घालून घेतले आहेत. या ठिकाणी साजूक तुपाऐवजी बटर वापरले तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साजूक तुपाने अख्खा मसूरला एक वेगळा असा फ्लेवर येतो. या ठिकाणी संपूर्ण ताट जे आहे ते तयार करून घेऊयात. या ठिकाणी एका डिशमध्ये akkha masoor घालून घेतला आहे. त्यानंतर भात, त्यावरती थोडंसं वरण, त्यानंतर चपाती ठेवून घेतली आहे, कैरी, गाजर, कांद्याचे काप, त्यानंतर गोडासाठी गाजराचा हलवा. या ठिकाणी छान असं आपलं ताट जे आहे ते तयार झालेलं आहे. तर अगदी कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने टेस्टी असा ढाबा स्टाईल akkha masoor आज आपण बनवला आहे. या पद्धतीने तुम्हीही तुमच्या घरी akkha masoor नक्की करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.